भगवान श्रीकृष्णाचे भव्य, अद्भुत आणि दिव्य जीवन आठवण्याचा दिवस म्हणजे गोकुळाष्टमी. श्रीकृष्ण हा सर्वांचाच सखा, गुरु, पिता, मित्र आणि आचार्य आहे. आपले जीवन हे समाजकार्याकरता आहे याची जाणीव श्रीकृष्णांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात ठेवली. त्यामुळेच श्रीकृष्ण हा पुरुषार्थाचा आणि चैतन्याचा मूर्तिमंत आविष्कार आहे असे मानले जाते. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रावण वद्य नवमीला दहीहंडी हा उत्सव महाराष्ट्रात विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे व कोकणात मोठ्या प्रमाणात साजरा होतो. गावातील लहान मुले व तरुण या दिवशी मोठ्या प्रमाणावर एकमेकांच्या हातात हात घालून नाचत रस्त्याने जातात. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला हे त्यांच्या नृत्याचे पालुपद असते. हे खेळगडी जेव्हा घरोघर जातात तेव्हा त्यांच्या डोक्यावर घागरी भरून पाणी ओततात. शक्य झाले तर दही दूधही ओततात. प्रत्येकाला दह्या दुधात कालवलेले पोहे वाटतात. कोणी कोणी आपल्या घरापुढे शक्य तितक्या उंचीवर दह्याची हंडी बांधतात. मग हे खेळगडी या हंडीखाली मानवी मनोरा उभा करतात व त्यावर चढून एखादा कमी वजनाचा चपळ तरुण किंवा मुलगा आपल्या मुठीने ती मातीची दहीहंडी फोडतो. त्यातले दही खालच्या लोकांच्या अंगावर सांडते. खापऱ्या सर्वत्र विखुरतात. माणसे त्यातली एखादी खापरी आपल्या घरी आणून ठेवतात. त्यामुळे गोरसाची समृद्धी होते असं मानलं जायचं. हाच दहीहंडीचा उत्सव आपल्या आबासाहेब अत्रे प्रशालेमध्ये पुस्तक हंडीच्या रूपात साजरा केला जातो. भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त यंदाच्या वर्षी बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षामध्ये राष्ट्रपुरुषांच्या पुस्तकांची हंडी करण्यात आली. दरवर्षी विविध विषयांवरती बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षामध्ये पुस्तक हंडी हा उपक्रम राबवला जातो.
यंदाच्या वर्षी देशातील विविध राष्ट्रपुरुषांच्या पुस्तकातील निवडक विचारांचे सादरीकरण आबासाहेब अत्रे दिनप्रशालेच्या शिक्षकांनी तसेच मुलांनी केले. या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे आपल्यासमोर सादर करत आहे.
थोर भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ महात्मा ज्योतिराव फुले यांनी एका मनोगतात म्हटले होते की मनुष्य हा की मनुष्य हा जातीने श्रेष्ठ नसून जातीने श्रेष्ठ नसून तो त्याने तो त्याने केलेल्या कर्मामुळे केलेल्या कर्मामुळे त्याच्या गुणांमुळे त्याच्या गुणांमुळे श्रेष्ठ आहे. श्रेष्ठ आहे.
भारत देशाचे दुसरे पंतप्रधान पंडित लाल बहादूर शास्त्री असे म्हणतात की देशाच्या प्रगतीसाठी आपापसात भांडण्यापेक्षा गरिबी, रोगराई, अज्ञान यांच्या विरोधात लढणे गरजेचे आहे.
यशाचा मार्ग दूर असतो, परंतु तो निश्चित पूर्ण होतो. त्यामुळे आपण निरंतर पुढे चालत राहावे. याचा अर्थ असा होतो की यशाचा मार्ग खूप खडतर आहे, अवघड आहे, पण त्या मार्गावरती तुम्ही निश्चितपणे चालत गेलात तर तुम्हाला यश हे नक्की संपादन होणार आहे, असं त्याच्यातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलेलं आहे. आलं लक्षात?
भारताचा एक अवयव छिन्नावला गेला आहे. आता उरलेला भारत एक जिन्सी आणि एक जीव बनलाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व शिकवणारा धर्म आवडतो.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणतात, सार्वजनिक काम करताना पैशांचा हिशोब चोख ठेवला पाहिजे. हा पैसा जनतेचा आहे, त्याचा विनियोग चांगल्या कामासाठीच झाला पाहिजे. संस्थेचे आर्थिक व्यवहार काटेकोर असले पाहिजे. जनतेने विश्वासाने दिलेला पैसा त्या त्या कामासाठीच खर्च झाला पाहिजे असे मला वाटते.